नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 14 जानेवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. 3400 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6775 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी भद्रावती. आवक आहे मित्रांनो 277 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 6600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. कापूस आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आहे 180 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6825 आणि जास्तीत जास्त दर 6850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. कापूस लोकल, आवक आहे मित्रांनो या ठिकाणी जवळपास 542 क्विंटलची, कमीत कमी दर 6880 रुपये, जास्तीत जास्त दर 7130 आणि सर्वसाधारण दर 6970 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. कापूस लोकल, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7255 रुपये आणि सर्वसाधारण दर 7027 रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक आहे मित्रांनो 8034 क्विंटलची, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे 6750. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे वरोरा. कापूस आहे लोकल, आवक 3104 क्विंटलची, कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक आहे 1927 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. कापूस लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 6050 रुपये जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर मित्रांनो 6050. त्यानंतर मांडळ, आवक आहे 145 क्विंटलची, कमीत कमी दर 6560 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणा, कापूस आहे लोकल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6675 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू. कापूस लांब स्टेपल, आवक 1460 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 7015 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आहे मित्रांनो 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 7,195 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,500 रुपये. त्यानंतर पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, कापूस मध्यम स्टेपल, आवक 5,050 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7,105 रुपये, कमीत कमी दर 6,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,950 रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानवत, जिल्हा आहे परभणी. या ठिकाणी काल उशिरापर्यंत सुपर क्वालिटी कापसाला 7,400 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला असून कमीत कमी दर 6,700 रुपये तर सर्वसाधारण दर 6,950 रुपयापर्यंत मानवत या बाजार समितीमध्ये काल कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कापसाला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.